May I have your attention, please?
गाडी निघते आहे.
Train number 17650 Aurangabad Hyderabad Express from Aurangabad to Hyderabad via Jalna, Parbhani, Parli is now ready for departure from platform number 3.
announcement ऐका, कृपया अनाउन्समेंट ऐका. गाडी निघाली,
We wish you all a very happy, comfortable and safe journey. Thank you.
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक 17650
Aurangabad Hyderabad Express Aurangabad Jalna, Parbhani, Parli Hyderabad
वरून या मार्गाने ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून निघण्यास तयार आहे. तुमचा प्रवास आनंदाचा आणि सुखदायक होवो.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 17650 औरंगाबाद।
ही ट्रेन संभाजीनगर ते नरसिंहपीठ बीदर म्हणजे श्री झरणी narasimha मंदिर बीदर येथे जायला भाविकांना खूपच सोयीची आहे.
गाडी निघालेली आहे. याला आपण शुभेच्छा देऊया. शुभ प्रवास.
ही ट्रेन दुपारी 4:15 वाजता संभाजीनगरहून सुटते. जालना, परभणी, परळी, अंबाजोगाई, बीड, धाराशिव, लातूर, उदगीर इत्यादी मराठवाड्यातील लोकांना ही झरणी narasimha मंदिर बिदरला जायला फार सोयीची आहे. तसेच तिथे gurudwara नानक झिरा देखील आहे, तेही बघणं होईल.
ती हळूहळू निघते आहे प्लॅटफॉर्मवरून, कारण घाईघाईत गाडी पकडणाऱ्यांना त्रास होऊ नये असा बहुधा हेतू असावा. ही गाडी निघालेली आहे. तिच्या शेवटच्या डब्यावरती एक्स असं चिन्ह आहे आणि पाठीमागे लाल कंदील, लाल सिग्नल पण लावलेला आहे. एक्स चिन्हाचं एक वेगळं महत्त्व असतं की एखाद्या कपलिंग सुटून जर मागचे काही डबे राहून गेले तर रेल्वेच्या गेटमॅनला तशी गाडी जाताना कळावं की काही डबे मागे राहिलेले आहेत. त्याच्यासाठी सगळ्यात शेवटच्या डब्यावरती एक्स असं फुलीचं मोठं चिन्ह काढलेलं असतं. हे आपण बऱ्याच रेल्वे ट्रेनच्या मागच्या बाजूला बघू शकता. त्या ICF कोचेसचे दोन बफर आहेत, ते पण दिसलेले आहेत, दिसत आहेत बघा लांबच्या शॉटमध्ये. सगळीकडे स्वच्छता आहे आणि औरंगाबाद किंवा संभाजीनगर रेल्वे स्थानकावरती रेल्वे खात्याने व्यवस्था चांगली ठेवलेली आहे, त्याच्याबद्दल आपण त्यांना धन्यवाद देऊया. आणि अशी चांगली रेल्वे चालवल्याबद्दल रेल्वे खात्याला तसेच केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला आपण धन्यवाद देऊया. हे वरचे जे डिस्प्ले आहेत तर ते प्रत्येक कोचच्या समोर एक एक आहे आणि त्यामुळे पॅसेंजरना आपला कोच शोधायला अडचण येत नाही. म्हणजे S1 to S 2, 4, 6, 8 वगैरे असे sleeper, general, AC, first class हे त्यांचे नावं त्या मुव्हिंग डिस्प्लेवरती येतात. गाडीचा नंबर पण येतो. हे कॉम्प्युटरने केलं जातं. हे डिजिटल इंडियाची प्रगती आहे आणि रेल्वेच्या कॉम्प्युटर सेक्शनची सुद्धा प्रगती आहे. त्याच्याबद्दल आपण रेल्वेच्या कॉम्प्युटर विभागातल्या कर्मचाऱ्यांना धन्यवाद देऊया. आत्तापर्यंतचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा ही विनंती. याच्या आधीचे पण व्हिडिओ बघून घ्या. आता मला अजून एक विचार सुचलेला आहे, तो सांगतो. तो ही 14 डब्यांची गाडी आहे, तर याचा अर्थ पाठीमागे ही 24 डब्यांची गाडी खेचण्याची इंजिनची क्षमता असते, तर ते 10 डबे अजून नेऊ शकते. तर पाठीमागे जर 10 गुड्स वॅगन लावल्या ज्याच्यावरती कंटेनर लावता येतील, तर 10 वॅगनवरती 20 फुटाचे हे 40, 20 फुटाचे 20 कंटेनर जाऊ शकतात. संभाजीनगर हे व्यापारी आणि उत्पादन केंद्र आहे, commercial and manufacturing and industrial hub. हैदराबादसुद्धा तसंच आहे, कमर्शियल मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रियल हब म्हणजे व्यापारी औद्योगिक केंद्र आहे. बरेच कंटेनर इकडून तिकडे जात असतात. तर या रेल्वेला हे जोडता येतील याचा कृपया रेल्वेच्या लोकांनी भविष्यात विचार करावा आणि त्याच्यानी थोडंसं डिझेलचा खर्च निघेल, इंजिनचा फायदाच होईल, शून्यपेक्षा बरं, या गोष्टीचा विचार करावा. ही आयडिया ज्यांना आवडली आहे अशांनी कृपया कॉमेंटमध्ये लिहावे आणि काही सूचना असतील तर त्या सुचवाव्या. धन्यवाद. इतका वेळ आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व व्ह्युअर्सना धन्यवाद. नमस्ते, टाटा, बाय बाय, ओम नमः शिवाय.